भाऊ, रस्ता कुडाशी जा ना?
तो रस्ता हे जाता.
आणि हा रस्ता?
हा रस्ता पका खराब आहे. आम्ही कुडाशीला जा पण पका खराब आहे.
आणि तो रस्ता?
तो रस्ता बरोबर कुडाशी. रस्ता जाया पण ना, पुरा खराब रस्ता आहे.
म्हणजे?
रस्ता जाया पण ना, पुरा खराब रस्ता आहे.
म्हणजे? तर गाईज, तुम्ही आज येलं जाऊन पडायला. आपलं एक थोडा काम होता बाहेरगावला, आपण येलो आणि आपला अजून एक पिंपळनेरला बी काम हो. आम्ही ब्लॉग खूप लेट चालू करा मी, कारण की पहिला मूड नाही होता. पण जर वातावरण जर पुन्हा जर पावसाळा होऊ शकतं, तर मग आपला मूड बी चेंज होऊ शकतं. म्हणून आपण मूड चेंज करा. आणि तुम्ही देखा काय भारी डेकोरेशन एकदम भारी ते आपल्याला या घरा खूप आवडतं. अजून लोक सर आवडतं की बंगला पाहिजे, पण मला तरी बी अजून वाटतं की मला या घराचा मला खूप इंटरेस्ट वाटतं, कारण हा घर म्हणजे मजा आणि ती कठच नाही होणार आहे. म्हणजे हा घर एकदम फिलिंग एकदम जुनी गावनी आपण फिलिंग आहे. आणि तुम्ही बॅकग्राऊंड देखा, गावला मी खूपच भारी जुन्या घरावर तुम्हाला देखायला खूप भारी वाटतं ना. तुम्हाला ब्लॉग प्लॅन सुरू आहे ना, तर आपला थोडा बँड ना बी काम आपण ती कराने करता पिंपळनेर जाऊ, पिंपळनेर नंतर घर जाऊ. तर तुम्ही पूर्ण ब्लॉग देखा, तुम्हाला दाखवू आम्ही काय काय करायला. तर गाईज, काय भारी बॅकग्राऊंड आहे एकदम खतरनाकवाला. आणि तुम्हाला माहिती आहे की आपण इकडे कसाला आपण फिरायला येलो उन्म. आणि उन्म फिरायला म्हणजे काय कर माहिती का, आपला कॉन्ट्रॅक्टवाला व आणि त्याने इथे काय काम केलं, तो भाकर बिकर बांधून येलो व. आणि आता मस्त या दगडी तो आता पसारणार व. तुम्ही देखा की रस्ता काय आता थोडा आहे, मग चकाचक टाक जा आम्ही. आणि आता देखू तो अजून थोडा आहे, मग पाणी बिनी पडणार तर कामकाज चालू करू आपण. तर पण आपण तुम्ही आपली स्टोरी देखा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करा खाल. तर भाऊ, तुम्ही देखा बॅकग्राऊंड कशा आहे आणि आपला असा आपल्याला भेट जायला पण त्या घेऊन आता घर जायला ना. पण मग
खाल पिंपळनेर पाणी चालू.
खरंच तर पिंपळनेरला पाणी चालू आहे या साईडला पिंपळनेर वर.
बरं का?
दामोदर का?
कुडाशी मध्ये दामोदर जाणार.
तर काय जाऊ नमुनावर आपला विश्वास नाही होता, ते सामान्य इकडे पाणी होता, आंघोळला जाऊ ऐकलेलं नाही, त्यामुळे काय बकवास माणूस आहो. तर आता फायनली आपण अशा रस्ता लावना की ते आम्हाला माहिती नाही रस्ता कट जायला आहे ना. दोन्ही दोन नमुना आम्ही एक कोणला राही ना. आम्हाला माहिती, आपल्याला माहिती इकडे कुडाशी या साईडला, पण रस्ता नेमका कट जाणार ते काय माहित नाही बरं. तर बरं आपण भाऊ विचारू बरं, हाव काय सांग बरं का एक मिनिट. भाऊ, रस्ता कुडाशी जा ना?
तो रस्ता हे जाता.
आणि हा रस्ता?
हा रस्ता पका खराब आहे. आम्ही कुडाशीला जा पण पका खराब आहे.
आणि तो रस्ता?
तो रस्ता बरोबर कुडाशी जा. रस्ता जाया पण ना, पुरा खराब रस्ता आहे.
म्हणजे?
तर भाऊ सामना पुरा पोपट होई गेला, कारण की आपला रस्ता कॅन्सल होई गया. आपण कडे फिराती माहित नाही आपल्याला, फक्त आपण
आम्ही रस्ता बोलाय का?
आम्हाला रस्ता आणि काहीच आयडिया नाही, आपण सगळं फिरायला. तर आता चालला
दुनिया म्हणा की आम्हाला काय समजी नाही आता रस्ता बारे डायरेक्ट.
आता रस्ता तुम्ही देखा, आता देख तो रस्ता तिकडे या का तो, तर आपण एवढा एवढा डोंगरवरी खाली उतरू ना. आता परत रिटर्न फिरी जावा ना, तर त्या त्याला झाला खरं होता रस्ता देखील नाही का, रस्ता डॅमेज हो, पुढे खराब हो या.
पण नाही, त्र्यंबक भाऊ सांग रस्ता जायला ना, आज बुवा आता जा बुवा तुम्ही बुवा. आता आपण बरोबर जाऊ बरं कुठं अशी म्हणजे आज.
आता ना, आता काय हरकत नाही हो, लाईफ काय गोष्टी शिकायला पाहिजे, चुक्या मान्य करायला लागायचं, काय काय करी आता. तर आता आपण ना तो रस्ता तिकडे येईल, आपण सरळ जाईल डोंगर पे फिरीन, आपण तिकडे फिर जाणार आता या साईड जाणार आपण इकडे. तर देखा तुम्ही आपला व्हिडिओ पुरा, तुम्हाला काय कॉमेडी वाटत होती?
कॉमेडी नाही, भलीच कॉमेडी आहे आपली मागणी. रस्ता लेकिन काय फील वाटत तुम्हाला? कुठं वाटी नाही, वाटी नाही.
आपण करतो माझ्या कधी समाज. हॅलो पप्पी, अलग दुनिया बिजी त्यांनी पप्पीने आपण देखील नाही, म्हणून आता आपण जाऊ पुढं. आता परत ना आपण ती रस्ताला आणि आपली जोपर्यंत गाडीने पेट्रोल ना, अहो, काटा जोपर्यंत बशी जात नाही तोपर्यंत आपण फिरत राहणार. आता आज प्लॅनिंग ठरायला आपण. तर मग तुम्ही देखा आता स्वप्नील ड्रायव्हर काय बरोबर नाही बघ, पुढे टाइम ड्रायव्हर लोक मग काहीतरी वेगळा सेटअप करा पडेल.
ड्रायव्हर तेच घ्या पडेल.
परत आपण चालत नाव आणि आपण तिकडं निघाला, त्या साईडला निघाला, ते तिकडे निघाला आपण डायरेक्ट.
तोच तोच.
त्या तिकडे निघाला आपण, त्या काल तो घरपे फिरून आपण तिकडे. आणि आता रस्ता चालला परत आता. आणि समोरला आपला डोंगर आपला मागे तुंगी आपण नाही वगैरे दिवशी आपला डोंगर आपल्याला दिशी राहणार, पण आम्हाला सुची नाही राम इकडचा राहतो का करा आहे रस्ता ना काय ते रस्ता काय आता. आपल्या गडूश करता एवढं सामान घे आता, द्राक्ष वगैरे. आणि आता आपली करता आपला चालू सेटअप की आपण.